नमस्कार, मी Kiran Ayare, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण सँडविच ढोकळा कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर चला आपण ढोकळ्याला सुरुवात करूया. तर इथे मी ढोकळ्याचे पीठ घेतले आहे. तर हे पीठ कसे बनवायचे याची व्हिडिओ मी बनवलेली आहे, तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर सुरुवातीला आपण ह्या पिठाचा ढोकळा करून घेणार आहोत. तर इथे मी हे भांडं घेतलेलं आहे आणि ह्या भांड्यामध्ये मी 2 ते 2.5 चमचे मी पीठ घालणार आहे. तर इथे मी 1 चमचा घातला आणि हा 1 चमचा घालते आणि अजून थोडे घालते मी पीठ. आणि हे सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचे आणि हे मी स्टीम करून घेणार आहे. तर आता हे मी स्टीम व्हायला ठेवते. इथे मी स्टीमर घेतला आहे आणि त्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घातले आणि आता मी हे प्लेट आहे ती यामध्ये ठेवते आणि इथे मी 10 ते 15 मिनटं स्टीम देऊन घेणार आहे. तोपर्यंत चटणीला काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर इथे कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना, आलं, जिरे, चण्याची भाजलेली डाळ, मिरची, साखर, मीठ आणि दही. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. तर त्यामध्ये मी आता जिरं घालते, आलं, डाळ चण्याची, मिरची, साखर, मीठ, पुदिना आणि कोथिंबीर घालते आणि यावरती मी दही घालते आणि इथे मी याची चटणी वाटून घेणार आहे. तर आता हे मी मिक्सरला लावते. तर इथे बघा, ही चटणी मी अशी वाटली आहे. कलर बघा किती सुंदर आला आहे. आता आपण इथे ढोकळा झालाय का बघूया. तर इथे झालेला आहे. आता यावरती आपण चटणी लावून घेणार आहोत. तर इथे मी ही प्लेट आहे ती बाहेर काढते आणि यावरती मी आता चटणी लावून घेते. जेवढी तुम्हाला चटणी पाहिजे तेवढी तुम्ही यावरती चटणी लावा. अशी ही चटणी खायला खूप टेस्टी लागते. ही चटणी जर तुम्ही करून ठेवलात तरीही आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकतो. तर इथे ही बघा, इथे मी चटणी लावली आहे, व्यवस्थित लावून झाली चटणी. आता आपण इथे ही प्लेट स्टीम होण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे मी ही प्लेट आता परत 10 मिनिटांसाठी स्टीम व्हायला ठेवते, म्हणजे व्यवस्थित खालच्या ढोकळ्याला चटणी व्यवस्थित लागली जाईल.
आता आपण बघूया, हे बघा इथे किती छान असं झालं आहे, चटणी लागलेली आहे ढोकळ्याला. आता यावरती आपण ढोकळ्याचे पीठ आहे ते आता आपण लावणार आहोत. तर मी 2-2.5 चमचे यावरती ढोकळ्याचं पीठ घालते आणि व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे पीठ आपण जर फ्रीजमध्ये ठेवले तर ह्या पिठापासून भरपूर पदार्थ बनवले जातात. तेव्हा मुलं क्लासवरून ट्युशनवरून येतात तेव्हा त्यांना चटपटीत खायचे मन होते, तेव्हा आपण या पिठापासून भरपूर पदार्थ त्यांना बनवून देऊ शकतो. आणि यावरती मी लाल तिखट थोडेसे घातले आहे आणि वरती झाकण ठेवून परत मी 10 ते 15 मिनटं स्टीम देऊन घेणार आहे. तर इथे 10 ते 15 मिनटं झालेत. हे बघू शकता तुम्ही किती छान असा सँडविच ढोकळा झालेला आहे. आता आपण हा सँडविच ढोकळा थंड झाला आहे आणि आपण कटिंग करून घेऊया. जसा तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही हा ढोकळा कटिंग करून घेऊ शकता. तर इथे मी आता हा ढोकळा आहे तो चमच्याच्या साहाय्याने काढून घेते. हे बघा किती छान असा ढोकळा झाला आहे आणि हा ढोकळा तांदळापासून बनवलेला आहे. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.